नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. भाऊबीजेची ओवाळणी तुम्हाला मिळणार आहे का, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, दिवाळीची ओवाळणी तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी 3000 रुपये मिळणार आहेत का, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, निवडणुकीनंतर आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहेत. सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळायला लागलेला आहे. बघा, आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचे 1500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. बघा, सप्टेंबरचा भरपूर महिलांना हप्ता मिळालेला आहे, परंतु आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं आता लक्ष लागलेलं आहे की ऑक्टोबरचा जो महिना आहे तो तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, गेल्या वर्षी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि या योजनेअंतर्गतच महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येत आहेत असल्याचं सरकारने जाहीर केलं आहे. बघा, विधानसभा निवडणुकीत महिलांना या योजनेचा हप्ताही नियमित मिळावा, मात्र आता निवडणुकीनंतर हा हप्ता मिळण्यात उशीर होत आहे. सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळालेला आहे, मात्र आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत. बघा, ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत. पहिला ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, त्या संदर्भात अजूनपर्यंत ऑफिशियल माहिती जी आहे, लाडकी बहीण योजनेची ते अजून आलेले नाही. फक्त सर्वजण सांगत आहे की एवढे एवढे पैसे येणार आहेत, परंतु बघा आता महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघा, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींना योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचे 1500 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. खरं तर सरकारने अनेकदा सणासुदीच्या मुहूर्तावर साधतात महिलांच्या खात्यात पैसे जमा केलेले आहेत. त्यामुळे आता यंदाही दिवाळीच्या भाऊबीजेच्या सुमारास बघा, दिवाळीचा भाऊबीजेचा जो सण आहे त्याचा मुहूर्त साधून महिलांच्या खात्यामध्ये जे सरकार आहे 3-3 हजार रुपये जमा करणार आहेत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती असते. पुढे बघा, यंदा देखील दिवाळीत भाऊबीजेच्या मुहूर्त साधत लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत लवकरच घोषणा जाहीर होण्याची शक्यता आहे. बघा, लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. बघा, तर तुम्हाला सप्टेंबर प्लस ऑक्टोबर तुम्हाला असे 3000 रुपयेसुद्धा हे येऊ शकतात कदाचित, ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना. आणि कोणाकोणाला आतापर्यंत बघा 1500-1500 रुपये आलेत आणि कोणाला 3-3 हजार आलेत, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा लाडक्या बहिणींनो. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कमेंट करत आहात ते पण तुम्ही नक्की सांगा. कारण लाडक्या बहिणींसाठी सरकार जे आहे ते आता लाडक्या बहिणींना अजून पुढे 2100 रुपये जो तुम्हाला हप्ता आहे तो दिला जाणार आहे. सध्या तर तुम्हाला आता 1500नेच काम करावं लागणार आहे. परंतु बघा, जेव्हा शिंदे साहेबांनी सांगितले होते की जेव्हा आमची महायुतीचे सरकार येईल तेव्हा तुम्हाला लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ, तुम्हाला वचन दिलेलं आहे. बघा, शिंदे साहेबांनी वचन दिलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही जे 1500चे 2100 रुपये हप्ता त्यांना वाढीव करणार, 1500मध्ये 600 रुपये वाढ होणार आहेत, म्हणजे तुम्हाला 2100 रुपये जो आहे तो 2100 रुपये महिना लाडक्या बहिणींना मिळणार आहे. परंतु अजूनपर्यंत बघा लाडकी बहीण योजनेचे 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होऊन आता दुसरं वर्ष होण्यामध्ये आता तरी पण अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले गेलेले नाहीत. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जे तुम्ही आश्वासन दिलेत निवडणुकीसाठी, त्यांच्या मतदानासाठी, त्यांचा जसा तुम्ही वापर केला आता निवडणुकी मतदानामध्ये, तसं त्यांना आता पुढे 2100 रुपये लाभ द्यावा अशी सर्व लाडक्या बहिणींकडून विचारणा होत आहे. सर्व लाडक्या बहिणींकडून मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते प्रश्न विचारले जात आहेत. बघा, तर आता तुम्हाला 3-3 हजार रुपये मिळणार का दिवाळी सणानिमित्त? तर कोणाकोणाला मिळू शकतात 3000? बघा, आता काही काही महिला अशा आहेत की त्यांनी जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी अजूनपर्यंत लिंक केलं नाही. बघा, ज्यांनी आधार कार्ड अजूनपर्यंत बँक खात्याशी लिंक केलेलं नाही त्या पण महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि ज्यांनी KYC केलेले नसेल, पुढे ज्यांनी KYC केलेले असेल त्यांनाच हप्ते नियमित पडतील, रेग्युलर हप्ते येतील. आणि ज्यांनी KYC केलेले नाही त्यांचे हप्ते डायरेक्ट बंद करण्यात येतील. कारण अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी त्यांच्या पतीच्या नावाने, वडिलांच्या नावाने जे त्यांचे उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, तरी त्यांनी त्यांच्या नावाने ट्रान्सफर केलेले आहेत. त्यामुळे आता त्यांचं पतीचं बघा, ज्या महिलेचा पती असेल त्याच्या पतीचं आधार कार्डवर त्यांचं लगेच समजून जाईल त्यांचं उत्पन्न किती आहे. आणि ज्या महिला म्हणजे ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांना त्यांच्या वडिलांच्या आधार कार्डवर लगेच त्यांचं समजून जाईल की त्यांना उत्पन्न किती आहे. जर 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्ती असेल तर त्यांना ऑटोमॅटिक लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात येणार आहे. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे. आतापर्यंत बघा 1 कोटीपेक्षा 1 कोटी 50 लाख लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दररोज 5 ते 7 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत, 5 लाख ते 7 लाख लाडक्या बहिणींचं eKYC process पूर्ण होत आहे. त्यामुळे लवकर 2 महिन्याची तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा, पूरग्रस्त भागातील महिलांसाठी 1500 म्हणजे सॉरी 15 दिवसाची जी वाढ आहे ती वाढ करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील, ज्यांना ज्यांना काही प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी दिवाळी, आता त्यांची दिवाळी गोड होणार आहे. शासन त्यांना 3-3 हजार रुपये दिवाळीनिमित्त गिफ्ट देणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बे अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला थोडा बे अनस्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना 1500 रुपये आले तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. पण तुम्हाला आता बघा, तुमचा 15वा आणि 16वा हप्ता आहे. 15वा आणि 15वा हप्ता मिळाला तर तुम्हाला 16वा आणि 17वा हप्ता आहे. त्या संदर्भात सर्वीकडे चर्चा सुरू झाली की अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले नाहीत. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जे पेमेंट आहे ते तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे ॲक्टिव्ह होणार आहे. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये पेमेंट येणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते, एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेसाठी शासन जे निधी आहे तो काय निधी देत आहेत. बघा, आता तुम्हाला 410.30 कोटीचा जो निधी आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर हप्त्यासाठी एवढा निधी त्यांनी वाटप केलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. जो तुमचा पुढील हप्ता आहे, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि त्या संदर्भात अजूनपर्यंत जो ऑफिशियल GR आहे किंवा माहिती अजूनपर्यंत आलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना परिपत्रक येईल, GR येईल, काही माहिती येईल, लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही, टेन्शन घेण्याचं कारण नाही. लवकरच लाडक्या बहिणींना भाऊबीजेच्या दिनानिमित्त, लवकरच सणानिमित्त, दिवाळीच्या सणानिमित्त त्यांना 3-3 हजार रुपये मिळणार आहेत. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण लाडक्या बहिणींना लवकरच पैसे जे आहे ते लवकरच त्यांच्या DBTद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहेत. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.